S Y B A निवडक गोष्टींच्या गुहेत सत्र एक मराठी. चार पूर्णांक दोन चतुर कासव. तापीकाठची लोककथा. पावसाळ्यात आनंदानं जीवन जगणाऱ्या कासवाचे उन्हाळ्यात किती हाल होतात विचारू नका. कडक उन्हाळ्याचे ते दिवस होते. जवळजवळ सगळेच तलाव सुकून कोरडे झाले होते. एका तलावात थोडासा चिखल होता. तिथे असलेले खेकडे मटकवून थंडाव्यासाठी कासव त्या चिखलाला चिकटून बसलं होतं. एवढ्यात एक लबाड कोल्हा काही खायला मिळतं का या विचाराने तलावाजवळ आला. दोन दिवसांपासून पोटभर अन्न न मिळाल्याने तो मोठी शिकार शोधत होता. एवढ्यात त्याला चिखलात काहीतरी हलल्यासारखं दिसलं. त्याने पटकन झडप घालून कासवाला पकडलं. कासवाने आपलं अंग आत ख खेचून घेतलं. कोल्ह्याने कासवाला चाव चाव चावलं, पण काही केल्या त्याचे तुकडे होईना. कोल्ह्याच्या ताब्यातून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी कासव कोल्ह्याला म्हणतो, कोल्हे दादा, मी उन्हाने वाळून खाक झालो आहे. तू मला पाण्यात भिजत घाल. नरम झाल्यावर मग मला खा. कोल्हाही भुकेने व्याकुळ झाला होता, पण काय करणार? कासवाला त्याने उचलला आणि पाण्याजवळ घेऊन आला. चतुर कासवाचं काम झालं, पण कोल्ह्याच्या ताब्यातून स्वतःची सुटका कशी करायची? कारण कोल्ह्याने कासवाला पाण्यात ठेवलं असलं तरी त्यावर पाय ठेवून तो उभा होता. बराच वेळ कासव काही बोलत नाही असं बघून कोल्हा म्हणाला, का रे कासवा, अजून नरम झाला की नाही? त्यावर चतुर कासव म्हणाला, पूर्ण धड नरम झालं, पण तू पाय ठेवला तेवढा भाग भिजायचा राहिल्याने कडक राहिला. तू माझ्या शरीरावरचा पाय काढून घे, सगळं शरीर नरम झालं की तुला खायला मजा येईल. काढतोस का पाय? भुकेने व्याकुळ झालेल्या कोल्ह्याला कासवाला केव्हा खाऊ केव्हा नाही असं झालं होतं. कोल्ह्याने कासवावर दाबून ठेवलेला पाय काढताच कासव सळकण पाण्यात सरकलं आणि मुंडकी बाहेर काढून म्हणू लागलं, राम राम कोल्हे दादा, मी निघालो. त्यावर कोल्ह्याला आपल्या हातातील शिकार गेल्याचं दुःख झालं. उपाशी पोटी आणखीनच पोटात खड्डा पडला. तरीही तो कासवावर चिडत म्हणाला, दगाबाज कासवा, माझ्यावर तंगडी करून पळून गेलास काय? तू खऱ्या हिमतीचा असशील तर आता बाहेर येऊन दाखव. तुझा फडशा पाडतो की नाही बघ. त्यावर दात काढत कासव म्हणाले, अरे मी कडक होतो तेव्हाच का नाही मला खाल्लं? स्वतःला फार हुशार आणि चतुर समजतो ना? पण कबूल कर, मी तुझ्यापेक्षा चतुर आणि हुशार आहे की नाही? अरे इतका वेळ तुझ्या ताब्यात असूनही तुला मला खाण्याची अक्कल सुचली नाही. आता भोग आपल्या अकलेची फळं. आता जा, खा खेकडे बेडकं. हा हुशार कासव चालला पळून. तापी काठच्या लोककथा या सुनंदा पाटील लिखित पुस्तकातून ही कथा घेतलेली आहे.